सातपूर राजवाडा परिसरात पतीनेच पत्नीच्या गळ्यावर कोयत्याने वार करत गळा चिरून खून केल्याचा धक्कादायक प्रकार काल गुरुवारी रात्रीच्या सुमारास उघडकीस आलाय. सातपूर राजवाड्यात भाडेकरू म्हणून राहत असलेल्या अठ्ठेचाळीस वर्षीय सिंधुबाई पिठे असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत सिंधुबाई पिठे एका हॉटेलमध्ये काम करत होती. रात्री पावणे बाराच्या सुमारास मुलगा कामावरून घरी आल्यानंतर दरवाजाला बाहेरून कडी लावलेली दिसली. त्याने कडी उघडून पाहिल्यानंतर त्याला आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. त्याने शेजारच्या नागरिकांना सांगितलं. दरम्यान सातपूर पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे पोलीस पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंधरा ते वीस दिवसांपूर्वी हे कुटुंब या ठिकाणी राहायला आले होते. लग्नाला जाण्यावरून पतीपत्नीमध्ये वाद झाला होता. संशयित पतीने कोयत्याने वार करून पत्नीचे शिर धडावेगळे करत निर्घृण खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हे घटनास्थळी दाखल झाले होते.
माझे नाव शहानू दिलीप पिठे.
हं.
मी पावणे बारा वाजता घरी आलो. घरी आलो तर माझी मम्मीला चाकू मारून मारून टाकेल होतं. तर त्यानंतर मी बाहेर पळालो. तर मग आज या त्या आजूबाजूचे लोक जमा केले. तर मग त्याच्या आगल्या दिवशी तर वाद झाला होता मम्मी पप्पांमध्ये. तर मग आम्ही ते ओझरला ते लग्नाला जायचं होतं. लग्नाला नाही गेलो तर त्याच्यावरून झालं असं पावणे बारा वाजता.
हा, पप्पा कोणत्या कंपनीत कामाला होते?
कोणतरी कंपनीत कामाला होतं, कंपनी नाव नाही माहिती.
हं, हं.
ठेकेदार होता. ठेकेदार गाडीवरून त्यांना घेऊन जायचं.
मम्मी कंपनीमध्ये कामाला होते का घरी होते?
हां, ती साई हॉटेलमध्ये होती.
साई हॉटेल, साई वडा का साई हॉटेल?
हां, साई वडेमध्ये.
साई वडावाले.
संशयित आरोपी पती दिलीप पिठे हा फरार झाला असून त्याच्या शोधासाठी सातपूर पोलिसांचे पथक रात्रीच रवाना झालं असून त्याचा कसून शोध घेतला जात आहे. पती पत्नीच्या वादातून हा खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. उपनिरीक्षक एस डी खांडवी पुढील तपास करत आहे. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.